हाय.
हाय.
सर, काय करता तुम्ही?
हे दुकान चालवतो. किराणा मालाचं दुकान आहे आणि शेती पण करतो.
अजून आणि शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण एम ए झालंय.
बरं. एवढं शिक्षण झालंय का?
हो.
बरं. अ, सर, एवढे शिक्षण झाले म्हणल्यावर सर, नेहमी खरे बोलावे हा सुविचार आम्ही लहानपणापासून ऐकतो. त्या सुविचाराचा आशय तुम्ही आम्हाला सांगाल का थोडक्यात?
हो, मला पण हा सुविचार माहीत आहे आणि मला हा सुविचार खूप आवडतो.
हां.
नेहमी खरे बोलावे हा सुविचार आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा शाळेच्या भिंतीवर लिहिलेला असायचा.
हां.
मग तेव्हा आम्हाला सकाळची प्रार्थना असते, त्या वेळेस सरांनी सांगितलेली गोष्ट आठवते. ती गोष्ट मी तुम्हाला सांगतो थोडक्यात.
हां.
तर पूर्वीच्या काळी कसं राज्य असायची आणि त्या राज्याचा एक राजा असायचा आणि अशा राजाच्या नगरामध्ये एक चोर राहत होता.
हो. हां, हां.
<clears throat> मग तो चोर राहत असताना तर त्या नगरामध्ये सर्व प्रजा गुण्यागोविंदाने राहत होती, पण एक चोर पण राहत होता आणि तो रोज चोरी करायचा आणि आपला आणि आपल्या घराचा उदरनिर्वाह करायचा.
हां. हां, हां.
मग एक वेळ असाच रात्रीचा तो चोरी करायला जात होता आणि चोरी करायला जात असताना त्याला एक योगी पुरुष भेटला आणि भेटल्यानंतर त्याने विचारलं, एवढ्या रात्री कुठं चालला?
हां. हां, हां. हं, हं.
तर त्याने सांगितलं की मी चोर आहे आणि चोरी करायला चाललोय.
हो.
मग त्याने सांगितलं की तुला हे चांगलं वाटतंय का चोरी करणं? तर म्हणला काय पर्याय नाही म्हणून मी कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी चोरी करत आहे.
हां, हां. हां.
तर मग त्याने सांगितलं की चोरी करणं हे ठीक आहे उदरनिर्वाहासाठी, पण तू तुझ्या जीवनाचा जर उत्कर्ष करायचा असेल तर तू एक तरी चांगला गुण अंगी बाणवला पाहिजे.
हं. हं. हां, हां.
तर ती म्हणला मी कोणचा गुण अंगी बाणवू, काय करू? तर त्याने सांगितलं की तू नेहमी खरे बोलत जा, खोटं अजिबात बोलायचं नाही, फक्त खरं आणि खरंच बोलायचं.
हं. हां. हां, हां.
मग त्याने विचार केला, ठीक आहे म्हणला, सोपी गोष्ट आहे.
हां.
आणि त्या साधू महाराजाचा निरोप घेऊन तो चालला.
हो.
चालल्यानंतर त्याच्या डोक्यात यायला लागलं की आपण चोरी करतोय आणि चोरी म्हणजे तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो खोटं बोलावं लागतंय.
हां.
तर मग आता आपण जर ठरवलंय उद्यापासून खोटं बोलायचं नाही, फक्त खरंच बोलायचं, तर मग काय करावं?
हां. हां.
तर म्हणलं आज आपण सगळ्यात मोठी चोरी करू राजाच्या महालामध्ये.
हां.
आणि राजाच्या महालामध्ये जर चोरी केली तर आपल्याला खूप मोठं धनदौलत मिळेल आणि तिथून पुढे आपल्याला चोरी करावी लागणार नाही आणि चोरी नाही केल्यामुळे खोटं बोलावं लागणार नाही.
हां. हां, हां.
असा विचार करत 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 तो महालाच्या दिशेने चालला आणि त्याच वेळी राजा वेषांतर करून आपल्या राज्याचं निरीक्षण करण्यासाठी निघाला होता.
हां. हं, हं.
त्याला हा चोर भेटला.
हां.
मग चोर भेटल्यानंतर राजाने विचारलं, अरे तू कोण आहेस आणि इतक्या रात्री कुठं चाललाय?
हं.
तर आता नेहमी खरंच बोलायचं आहे म्हणल्यानंतर त्याने राजाला सांगितलं की मी चोर आहे आणि चोरी करायला चाललोय.
हं. हं, हं.
तो बोलला, चोरी करायला कुठं चाललाय?
हं.
तर त्यानं सांगितलं, मी महालात चोरी करायला चाललोय.
हं.
मग राजाचं राजाची बुद्धी थोडी हुशार झाली आणि राजाने विचार केला की हा माणूस धडाधड सगळं सांगत सुटलाय, चोरी करायला चाललोय, महालात करायला चाललोय.
हं. हं.
म्हणून राजाला थोडी परीक्षा घ्यावीशी वाटली.
हं.
म्हणून राजा म्हणला की ठीक आहे, मी शिपाई आहे, पण तू खरं बोलल्यामुळे तुला सोडून देतोय, पकडत नाही, तर तू जी चोरी करून आणशील त्यातली निम्मी संपत्ती मला द्यायची, ही अट असली तर तुला सोडतो.
हं. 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 हं, हं. हं.
त्यानं मान्य केलं आणि तो महालात चोरी करायला गेला.
हां. हं, हं.
आणि महालात चोरी करायला गेल्याच्या नंतर त्यानं अं, महालातील खजिन्याची तिजोरी शोधून काढली आणि त्याच्याकडे जी काय यंत्रणा होती त्याने ती तिजोरी खोलली आणि राजाचं त्यानं तिजोरी उघडली.
हं. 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 हं.
उघडल्याच्या नंतर त्याला दिसून आलं की त्याच्यामध्ये पाच रत्न होते.
हं. हां, हां.
पाच रत्न होती म्हणल्यानंतर ते आता घेणार, तोवर त्याच्या लक्षात आलं की आपल्या त्या बाहेर भेटलेल्या जोडीदाराला निम्मी द्यायचे, पाच घेतली तर वाटणी करता येणार नाही.
हं. हं, हं. हां.
म्हणून त्यानं काय केलं, एक रत्न तिथंच ठेवलं आणि चार घेतली.
हं. हं, हं.
म्हणजे राजाला दोन, त्या शिपायाला दोन देता यावे आणि स्वतःला दोन घेता यावे.
हं, हं.
आणि तो चोरी करून बाहेर आला.
हं.
बाहेर आल्याच्या नंतर त्याला तो शिपाई मित्र भेटला आणि त्यानं त्याचा अर्धा हिस्सा मागितला.
हां. हो, हो.
अर्धा हिस्सा मागितल्यानंतर त्यानं त्याला दोन देऊन टाकली आणि स्वतःजवळ दोन ठेवली आणि आपल्या घरी आला.
हां. हां, हां.
घरी येऊन निवांत राहिला, उदरनिर्वाह करत राहिला.
हां. हां.
आणि इकडं सकाळी राज्यात चर्चा उठली की राज्याची चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली.
हं.
आणि मग चोरी झाली म्हणल्यानंतर राजाने प्रधानाला सांगितलं, प्रधानजी जावा, चोरीचा आढावा घ्या आणि रिपोर्ट सादर करा.
हं. हं. हं, हं.
मग प्रधान गेला तिजोरीत आणि तिजोरी खोलून त्याने बघितलं तर तर प्रधानाने तिजोरी खोलून बघितलं तर त्याला आश्चर्याचा धक्का बसला.
हं. हं.
चोरानं तिजोरी तर उघडली होती, फोडली होती, पण पाचीच्या पाच रत्न न्यायच्या ऐवजी त्यानं चारच रत्न नेलती. असं कसं केलं असेल? मग प्रधानाला एक युक्ती सुचली. त्यानं एक रत्न स्वतःच लपवलं आणि घरी नेऊन ठेवलं आणि रिपोर्ट सादर केला. तिजोरीतली पाचीच्या पाचही रत्न चोरीला गेली. मग राजाने हुकूम केला की जो कोण चोर असेल त्याला शोधून काढा म्हणून. मग शिपाई कामगिरीवर सुटले आणि शिपायाने काही वेळातच, काही दिवसातच त्या चोराला शोधून राजापुढं हजर केलं. हजर केल्यानंतर चोरानं ओळखलं, ज्याला आपण शिपाई म्हणून भेटलो होतो तो हाच राजा आहे. आणि तो खजील झाला, भ्यायला लागला, आता काय होणार म्हणून. आणि मग त्याने सांगितलं, प्रधानजी ह्यानं काय काय चोरी केली? तर प्रधानाने सांगितलं, ह्याने आपल्या तिजोरीतली पाच रत्न चोरून नेले ती. आणि चोराला विचारलं, चोर तू सांग काय केलंस बाबा? तर त्याने सांगितलं की मला एक शिपाई मित्र भेटला होता आणि त्याने सांगितलं मला निम्मा वाटा पाहिजे, म्हणून निम्मा वाटा करता येणार नाही म्हणून मी चारच रत्न नेली आणि एक रत्न तिथंच ठेवलं होतं.
मग प्रधानाला त्याची चूक लक्षात आली. राजाने प्रधानाकडे बघितलं आणि प्रधान खजील झाला आणि राजाच्या पायावर लोळायला लागला, महाराज मला माफ करा, महाराज मला माफ करा, मीच एक रत्न चोरलं होतं. मग त्यावेळेस राजा म्हणाला की प्रधानजी, तुम्हाला सगळ्या सुखसुविधा असताना सुद्धा चोरीचा मोह सुटत नाही आणि तुम्ही खोटं बोलताय, तर तुम्ही प्रधान ह्या पदावर राहण्याला लायक नाही. आणि ही परिस्थितीनं चोर झालता, पण चोर असून सुद्धा हा खरं बोलत होता, म्हणून आज तुम्ही मला सापडला, तुमची चोरी उघडकीस आली. ह्याच्या आधी तुम्ही राज्याची किती चोरी केली असेल त्याची गणती नाही. आणि ह्या फक्त खरं बोलण्याच्या गुणामुळे हा चोर श्रेष्ठ ठरला तुमच्यापेक्षा, म्हणून आजपासून मी तुम्हाला पदच्युत करत आहोत, तुम्हाला पदावरून हटवत आहोत आणि तुमच्या जागी ह्या चोराला फक्त खरं बोलला म्हणून प्रधान प्रधान म्हणून घोषित करत आहे. आणि मग त्या प्रधानाला तुरुंगात टाकलं आणि चोराचा प्रधानमंत्री झाला. आणि त्यावेळेस त्याने मनोमन त्या साधुयोगी पुरुषाचे आभार मानले की त्याने फक्त एक गुण चांगला अंगीकारायला सांगितला आणि नेहमी खरं बोलण्याचा, आणि त्यामुळे त्याचं जीवन सगळं बदलून गेलं. असं खरं बोलण्याची शक्ती आहे.
खूप छान, खूप छान. तुम्ही खूप आशयपूर्ण बोध सांगितलाय आम्हाला. Thank you so much.
धन्यवाद.